नामांतराच्या ह्या लढाईनंतर, खैरलांजीच्या ह्या लढाईनंतर परभणीत पुन्हा संविधानाचे अस्तित्व वाचवण्याच्या या लढाईत निष्पाप भीम सैनिकाचा बळी गेलाय. कायद्याचं ज्ञान घेत असणारा, वकिली शिकत असणारा सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या निष्पाप तरुणाचा बळी न्यायालयीन कोठडीमध्ये गेला. याचा धिक्कार करतो, जाहीर निषेध करतो. अरे कायद्याचं ज्ञान घेत असणारा, वकिली शिकत असणारा दगड उचलणार आहे का? नाहीतर तो पेन उचलणार आहे. पण हा पेन उचलणार आहे तरुण तुम्हाला ह्या व्यवस्थेला सहन होत नाही, हे आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. अरे किती आमच्या आया बहिणीचे रक्त सांडवणार, किती तरुणांना तुम्ही अपराधी करणार, किती अन्याय करणार, किती अत्याचार करणार. या घटनेचा सखोल तपास झाला पाहिजे. पोलिसांच्या जबाबदारीमध्ये असणारा somnath suryavanshi याच्या अंगावरती एखादं जरी निशाण आढळून आलं तर 304 अंतर्गत मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याचा इन कॅमेरा हे पोस्टमार्टम झालं पाहिजे. अरे आरक्षित जागेतून निवडून आलेल्या गुलाम झालेल्या मेंढरांनो, अरे जरा काहीतरी बोला. तुम्हाला आरक्षित जागेमधून निवडणूक लढवण्याचा अधिकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला असताना जरी तुम्हाला या शोषित पीडित वंचित घटकांची जाण नसन तर तुमच्या त्या आमदारकीवर, तुमच्या त्या मंत्रिपदावरती हे भीम सैनिक, हे पॅन्थर फळाफळा मुततील. तुमचाही धिक्कार असो तुम्ही बोलत नसणार तर. सखोल कारवाई झाली, तपास झाला पाहिजे आणि योग्य ती कारवाई झाली पाहिजे. आम्ही लढत राहणार, संघर्ष करत राहणार आणि या जातीवादी मनुवादी प्रवृत्तींना जोपर्यंत चांगला धडा बसणार नाही तोपर्यंत हा रोडावरचा संघर्ष तीव्र प्रकारे पेटवल्याशिवाय आजचे हे तरुण आता शांत बसणार नाही. जय भीम, जय संविधान.